कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
मी मगापासून मनाला समजवण्याचा खूप प्रयत्न करते अर्जुन, पण माझं मन ऐकतच नाही रे.
माझं पण.
अर्जुन, उद्या आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा दिवस आहे.
त्या अमोलनी वचन घेतले आपल्याकडून एकत्र राहण्याचं.
अर्जुन, ते मी माझ्या मनाला आधीच दिलं होतं, आता अमोलला दिलं. अमोलने जसा विषय काढला ना, तसंच माझं तुझ्यावर किती प्रेम आहे हे आधीच माझ्या मनाला सांगून झालं होतं माझं.
माझ्या पण. appi, आजपर्यंतचा प्रवास अवघड होता गले, फक्त तुझ्यामुळे सोपा झाला.
अर्जुन, इथून पुढे पण मी कायम तुझ्यासोबत आहे. मी तुला सोडून कुठेच नाही जाणार.
appi, उद्या काही होऊ दे, मी तुझ्यासोबत कायम.
Thank you. Arjun, माझ्यासाठी एक करशील का रे? एकदा माझ्यासोबत देवघरात चल ना.
ते सोडून दुसरं माग ना काय. चल.
अर्जुन, अमोल आपल्या प्रेमाची निशाणी आहे. त्याला वाचवण्यासाठी मला तुझी सोबत हवी आहे.
मी येईन तिथं. चल.
आज काही नाही मागणार मी तुला, फक्त आमच्या वाटेला जेवढं पुण्य साठलेलं असेल ना, तेवढं उद्या पुरता अमोलच्या पदरात पडू दे, बस.
देवा, मी उद्या वाचलो नाही तरी चालेल, पण माझ्या मा बापांना कायम एकत्र ठेव.
केमोमुळे आपण फक्त दिवस वाढवू शकतो. आपल्याला अमोलची सर्जरी करावीच लागेल. Aparna madam, take it seriously. Doctor Abhyankar यांची अपॉइंटमेंट अशी मिस करणं योग्य नाही होणार.
Arjun आज पहिल्यांदा आज जावंच वाटत नाही रे. अमोलशी काय बोलू मी? त्याच्याकडे बघितलं तरी डॉक्टरांनी जे काय सांगितलं ते सगळं आठवतंय मला.
उद्या अमोल बरा होणार आहे का नाही होणार आहे काहीच माहित नाही. पण आपला जो वेळ आहे ना अमोल बरोबरचा, तो आपल्याला परत कधीच नाही मिळणार का?
मा बाबा,
काय रे, झोपला नाही तू?
मा बाबा, तुम्ही नसले की मला झोप येत नाही हे माहिती आहे ना तुम्हाला. आणि माहित असून सुद्धा तुम्ही कुठे गेला होता?
अरे बाळा, इथंच होतो, बाहेर उभं राहिलो होतो.
तुला बरं वाटतंय ना रे? काही त्रास नाही ना होते?
नाही ग मा, आणि तुम्ही प्लीज टेन्शन घेऊ नका.
अरे आम्ही कशाला टेन्शन घेऊ? तुला तर माहिती आम्ही टेन्शन घेतच नाही, आहे का नाही?
मा बाबा, मी तुमचा चेहरा बघून सांगू शकतो की तुम्ही आनंदी आहात का टेन्शन मध्ये.
अमोल, अरे
मा बाबा, उद्या लग्न आहे तुमचं, किती भारी दिवस आहे आणि तुम्ही असं नाराज असला तर मला आवडेल का?
अमोल बाळा, तुझं उद्या ऑपरेशन पण आहे ना, त्याचं काय?
अरे ते खूप किरकोळ आहे बाबा माझ्यासाठी.
हो का?
हो मा, अगं माझा बाप पोलीस आणि मग कलेक्टर आहे, मग मी असं आजाराला घाबरून चालेल का? तुम्ही झोपा मस्त आजच्या.
माझी नजर आज अमोलपासून हटत का नाहीये? अमोल नवीन नाहीये माझ्यासाठी, तरी त्याच्याकडे बघत बसावंसं वाटतंय. त्याचं बोलणं आज ऐकत बसावंसं वाटतंय. खरंच आज अमोलची ही शेवटची
शेवटची रात्र, अमोलला झालेल्या आजाराची ही शेवटची रात्र असावी एवढंच वाटतं मला. पण
काय झालं मा बाबा?
अमोल, थंडी वाजते ना खूप? मी ना तुझ्या पायाची मसाज करून देते छान तेल लावून. हा, आले रे बाळा.
अगं मा अचानक
अरे अचानक नाही बाळा, मला वाटलं ना मालिश करायची म्हणून ती गेली तेल आणायला. थांब, आमच्या बाळाच्या पायाला आज मालिश करायची है ना?
बस झालं मा. बाबा मोगैम्बो खुश हुआ. मा बाबा उद्या काहीही, पण मला माहित आहे की तुम्ही माझे बेस्ट मा बाबा आहात. डॉक्टर सगळं नीट करतील, पण काय चूक झालीच म्हणजे काय चूक झाली तर पुढच्या जन्मी मी तुम्हालाच मा बाबा म्हणून निवडणार. मा तूच म्हणतेस ना की हसू आलं की हसावं आणि रडू आली की रडावं. मग तुम्ही का असं खोटं खोटं हसताय? तुम्हाला वाईट वाटते हे माहिती आहे मला मा बाबा.
अमोल बाळा, तुला काही होणार नाही, तुला काहीच होणार नाही, लक्षात ठेव तू. ए appi.
बाबा रडू दे तिला.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.